जय महाराष्ट्र. आपण बघूया घरणिकीचा राजा आणि सुंदरच ना, सुंदर हा सेमीफायनल साठी आज पळाय चाललेला आहे. जबरदस्त गाडी झुपूनच आणलेली आहे, नेमाला बांधून अतिशय प्रामाणिकपणे. आणि ज्या बैलानं पुसेगावमध्ये हिंद केसरीचं मैदान जिंकलं आणि सबंध देशालाच नव्हे तर जगाला कळलं की गरिबाघरीच ही संपत्ती तयार होते, हे लक्षात आलेलं आहे. घरणिकीचा राजा आणि मांगडे तात्यांचा सुंदर कात्रजचा गती बघू शकतो आपण. वेगाचा बादशाह आणि सगळे त्याचे चाहते, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.